आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
एरवी शांत असलेल्या सांगोला तालुक्यात मागील 10 दिवसांपासून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मागील 50 वर्षांपासून एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलेल्या शेतकरी कामगार पक्षाला खिंडार पाडून काही नेत्यांनी भाजपची वाट धरली. हा खरं तर शेकापसाठी धक्का होता. मात्र भाजप पक्षप्रवेशानंतर घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे पक्षातील बंडाची चर्चा थंड झाली आणि शेकापला पुन्हा एकदा सहानुभूती मिळून जणू बळकटीच मिळाली. भाई गणपतराव देशमुख यांनी सलग 11 पंचवार्षिक निवडणुका जिंकून विधानसभेत सांगोला तालुक्याचं एक हाती नेतृत्व केलं होतं. तत्कालीन सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपदही भूषवली होती. सांगोला तालुक्यात अनेक पाणी योजना आणून त्या त्यांनी कार्यान्वित केल्यात. सांगोला तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. सत्तेत नसतानाही तालुक्याच्या विकासाला त्यांनी दिशा दिली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाई गणपतराव देशमुख यांना त्यांच्या हयातीतच शेकापला पराभव पत्करावा लागला होता. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन करत शेकापचा गड अबाधित राखला होता. तेव्हापासूनच विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यासाठी हा कसोटीचा काळ होता. पक्षाने मिळवलेल्या विजयामुळं अनेकांच्या अपेक्षा वाढल्या. त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी त्यांच्या परीनं प्रयत्न केले. मात्र तरीही समाधानी न झालेल्या पहिल्या फळीतील नेत्यांनी वेगळी वाट निवडण्याचा निर्णय घेतला. हे नेते मागील काही महिन्यांपासून पक्षात अस्वस्थ होते. पक्षात काहीतरी शिजत असल्याची चर्चाही अख्ख्या तालुक्यात होताना दिसत होती. अखेर तो दिवस उजाडला आणि व्हायचं तेच झालं. भाई गणपतराव देशमुख यांच्या खांद्याला खांदा लावून अनेक वर्ष साथ दिलेले पहिल्या फळीतील नेते तथा उद्योगपती बाळासाहेब एरंडे, माजी सभापती बाळासाहेब काटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांच्यासह अनेक महत्त्वाचे पदाधिकारी, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी नगरसेवक यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या सर्व बंडखोरांचं नेतृत्व उद्योगपती बाळासाहेब एरंडे यांनी केलं. सांगोला इथं पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा जंगी कार्यक्रम आयोजिला होता. या कार्यक्रमापूर्वी बंड केलेल्या नेत्यांनी सांगोला शहरातून भव्य रॅली काढली होती. ही रॅली भाई गणपतराव देशमुख यांच्या घरासमोर जात असताना काही विघ्नसंतोषी समाजकंटकांनी त्यांच्या घरावर दारूची बाटली फेकली आणि या घटनेनं सांगोला तालुक्यात हाहाकार उडाला.
पक्षाला पडलेलं खिंडार आणि त्यातच घरावर झालेल्या भ्याड हल्ल्यानं विरोधकांचा डाव फसला. पक्षप्रवेशाची चर्चा बाजूला पडली आणि भाई गणपतराव देशमुख यांच्या घरावरील हल्ल्याच्या चर्चेनं भावनिक रूप घेतलं. खरं तर भाई गणपतराव देशमुख यांच्या घरावर झालेला हल्ला निंदनीयच होता. या घटनेनंतर भाई गणपतराव देशमुख यांच्या धर्मपत्नी रतन काकू देशमुख, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी दाखवलेला संयम खूप महत्त्वाचा होता. त्यांनी आपल्या समर्थकांना सर्वपरीनं शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र समर्थकांच्या आक्रमकतेपुढे त्यांनाही नमतं घ्यावं लागलं. हल्ल्याच्या घटनेदिवशीच त्यांनी सांगोला बंदची हाक दिली. दुसऱ्या दिवशी सांगोला शहरात उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात आला. या निषेधाच्या मोर्चात सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सांगोला तालुक्यात अजूनही अनेक गावांमध्ये उत्स्फूर्तपणे निषेधार्थ बंद पाळण्यात येतोय. शेतकरी कामगार पक्ष हा निष्ठेचा पक्ष म्हणून राज्यात ओळखला जातो. राज्यात अनेक युत्या आघाड्या झाल्या, अनेकांच्या लाटाही आल्या, मात्र शेकापचे बहादर कार्यकर्ते पक्षाच्या विचारांपासून कदापिही दूर गेले नाहीत. भाई गणपतराव देशमुख यांच्या पश्चात शेतकरी कामगार पक्ष एकजीव राहील का याची सातत्यानं चर्चा होत राहिली. मात्र विद्यमान आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांनी राजकीय अनुभव नसतानाही दाखवलेला राजकीय कणखरपणा मात्र पक्षाला झळाळी देणारा ठरला आहे. भाई गणपतराव देशमुख यांच्या घरावरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पक्षाला मिळालेला लोकांचा पाठिंबा ही पक्षाची ताकद अजूनही अबाधित असल्याचं सिद्ध करणार आहे. हे सर्व होत असताना पक्षाला खिंडार पाडून वेगळा रस्ता पत्करलेल्या बंडखोर नेत्यांचा डाव तुर्तास तरी फसला असल्याचं या घटनेवरून आपल्याला म्हणावं लागेल. आगामी काळात हे बंडखोर नेते पक्षाला आणखी कोणत्या पद्धतीनं खिळखिळं करणार की पक्ष पुन्हा एकदा भाई गणपतराव देशमुख यांच्या विचारानुसार अबाधित राहणार हे आगामी काळात कळणार आहे.
आता घरातला एक पोरगा जर आक्रमक असेल तर मला शांतच राहावं लागते बाबानो. तर असं काय नाही, दादापेक्षा मी लय आक्रमक आहे. काही लोकांना घरात आल्यावर माहित आहे, पण मी लय संयम गिळतोय, कारण तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम केले, एक नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावरती दिलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं आबासाहेबांवरती आपण प्रेम केलं, ज्या पद्धतीनं आबासाहेबांचे आपण सर्वांनी विचार जपले, त्याच पद्धतीनं मी सुद्धा विचार जपण्याचा प्रयत्न करतोय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.